Nagpur जिल्ह्याअंतर्गत येणाऱ्या कामठी तालुक्यातील लिहिगावजवळ सेंट्रल इंडिया कंपनीच्या क्वार्टरमध्ये मोठा अनर्थ टळला. या क्वार्टरमध्ये राहणाऱ्या विनोद उके यांचे संपूर्ण कुटुंब विषारी सापाच्या छायेत रात्रभर झोपले होते. पण नियतीने त्यांच्या बाजूने खेळ केल्याने सगळे सुखरूप वाचले. विनोद उके, त्यांची पत्नी आणि दोन लहान मुले क्वार्टरमध्ये नेहमीप्रमाणे झोपलेले होते. पहाटे विनोद यांच्या पत्नीने डोळे उघडले आणि अचानक तिला कपडे टांगलेल्या खुंटीवर एक भला मोठा नाग फणा काढून दिसून आला. तिने घाबरत पण सतर्कतेने पती आणि मुलांना जागे केले. सर्वजण खोली बाहेर आले आणि तात्काळ कंपनीच्या ऑपरेटरला घटनेची माहिती दिली. ऑपरेटरने सर्पमित्र अनिल बोरकर यांना संपर्क साधून तात्काळ मदतीसाठी बोलावले. अनिल बोरकर काही वेळात घटनास्थळी पोहोचले, पण तोपर्यंत नाग गायब झाला होता. सर्च ऑपरेशन सुरू झाले. अखेर भिंतीला टांगलेल्या एका पिशवीतून हालचाल झाली आणि अनिल बोरकर यांच्या लक्षात आले की साप तिथे लपला आहे. मोठ्या दक्षतेने त्यांनी त्या अत्यंत विषारी स्पेक्टॅकल कोब्राला पिशवीतून बाहेर काढून सुरक्षितपणे ताब्यात घेतले. सर्पमित्र बोरकर यांनी सांगितले की हा स्पेक्टॅकल कोब्रा प्रजातीचा साप असून तो विषारी असतो. सुदैवाने या नागाने रात्रभर झोपलेल्या कोणालाही इजा केली नाही, त्यामुळे एक मोठा अपघात टळला. लिहिगाव गावालगत शेतीचे क्षेत्र असल्याने अशा विषारी सापांचे वास्तव्य नेहमीच आढळते, असे गावकऱ्यांनी सांगितले. कंपनी परिसरात आणि गावात सर्पदंशाचे प्रकार होऊ नये यासाठी जनजागृती आणि सुरक्षेच्या उपाययोजना करणे आवश्यक असल्याची भावना व्यक्त होत आहे.